स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 14 लाख 71 मतदारांची भर पडलेली आहे. 7 महिन्यात 18 लाख मतदारांची नवी नोंदणी झाली आहे. 4 लाख 9 हजार नावं आयोगानं वगळली आहेत. पुण्यामध्ये 1,82,000 तर मुंबई उपनगरमध्ये 95,000 नव मतदार आहेत. मुंबई उपनगरामध्ये 44,000 मतदारांची नावं वगळली गेली आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. नंदकिशोर.
नक्कीच रिद्धी, जर पाहायला गेलं तर 1 जुलैला जी अंतरिम यादी आहे ती बनवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं ही जी संपूर्ण जी माहिती आहे ती आता संकेतस्थळावरती उपलब्ध केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि दिलेल्या माहितीप्रमाणे एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकूण 9 कोटी 84 लाख मतदार जे आहे ते यावेळी मतदान करणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मागील 7 महिन्यात राज्यात 18,80,000 लोकांनी नव्या नव्या लोकांनी जी आहेत ती अर्ज केलेला आपल्याला पाहायला मिळत होता आणि त्यापैकी जर पाहायला गेलं तर 4,09,000 लोकांचं जे नावे आहे ती वगळण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक राजकीय पक्षांनी आरोप केलेला होता, महाविकास आघाडीने सुद्धा आरोप केलेला होता की दुबार मतदार जे आहेत ते जास्त पद्धतीने होते, बोगस मतदान जे आहे ते जास्त पद्धतीने होत असलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि वेगवेगळे जे कागदपत्रामध्ये त्रुटी असलेला किंवा इतर सर्व कारणं देत जवळपास 4,09,000 जे मतदार आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत 14,71,000 मतदार जे आहेत त्यांची जी भर आहे ती या मतदानात पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ठाण्यात सर्वाधिक जे मतदार आहेत त्यांची नोंदणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठाण्यात 2,71,000 मतदार झालेले आहेत, तर पुण्यात सुद्धा 1,82,000 मतदारांची जी नोंद आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. मुंबई नगर, मुंबई उपनगरात 44,000 जी नावे आहेत ती वाढवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत 1 जुलैची ही संपूर्ण यादी आहे. 1 जुलैपर्यंत ही संपूर्ण जे मतदार आहे ते मतदारांनी नोंद केलेली आपल्याला पाहायला मिळते. 6 अ आणि यानुसार ही संपूर्ण जी यादी आहे ती बनवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि यांची संपूर्ण जी माहिती आहे ती आता राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या वेबसाईट आहे त्याच्यावरती उपलब्ध असलेली आपल्याला पाहायला मिळते. रिद्धी.
जी जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी नंदकिशोर.